गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी. आज आता मी निघालोय गिरनार पर्वतावर जाण्यासाठी. गिरनार पर्वतावर जाण्यासाठी आपल्याला दोन मार्ग आहेत, म्हणजे दोन पर्याय आहेत. एक, आपण पायी मार्गे जाऊ शकतो 10,000 पायऱ्या चढून, किंवा ही केबल कार आहे म्हणजे रोपवे म्हणतो आपण त्याला, या रोपवेनं आपण जाऊ शकतो. ऑनलाईन बुकिंगसाठी आपण खाली दिलेल्या वेबसाईटवरती www.udankhatola.com वरती जाऊन बुक करू शकतो, किंवा इथं येऊन इथं तिकीट काउंटर्स आहेत, इथून पण आपण ऑफलाईन तिकीट्स घेऊ शकतो. मंडळी, सकाळी 7:45 वाजता माझा केबल कारचा प्रवास, रोपवेचा प्रवास सुरू झाला. मित्रांनो, या प्रवासाचा अनुभव एकदा तरी आपण घ्यायलाच हवा आहे. आशिया खंडातला सगळ्यात लॉंगेस्ट म्हणजे लांबचा रोपवे, केबल कार रोपवे ही आपल्या भारतात आहे आणि त्यातून आपण प्रवास करतोय या विचारानं पण आपल्याला एक खूप अभिमान वाटतो. यातून प्रवास करण्याचं दुसरं एक कारण म्हणजे आपण जर का पायी जाणार आहोत तर पायी जाताना इथून अंबामाता मंदिर म्हणजे तलेटीपासून अंबामाता मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला 5-1 हजार पायऱ्या चढून जावं लागतं आणि यासाठी आपल्याला 4.5 ते 5 तास लागतात. आणि केबल कारने हेच अंतर आपण अवघ्या 12 ते 15 मिनिटात पार करतो. आपण ज्या ठिकाणी पोचतो म्हणजे 5000 पायऱ्या जे म्हणतोय ते मध्यावरचं स्थान म्हणजे अंबामाता मंदिराच्या पायथ्यापाशी हे केबल कारचा प्रवास आपला संपतो. आता तिथं गेल्यानंतर मात्र आपल्याला अजून एक पर्याय आहे, तो म्हणजे तिथं उभे असलेले डोलीवाले. ही जी मंडळी आहेत आपल्याला एका डोलीमध्ये बसवून आपल्याला दत्त शिखरापर्यंत घेऊन जातात. ज्या व्यक्तींना या 5000 पायऱ्या चढणं उतरणं शक्य नाहीये त्यांच्यासाठी हा पर्याय पण उपलब्ध आहे. मित्रांनो, अवघ्या 10 ते 12 मिनिटात आपण शिखराच्या जवळ पोहोचतो आणि इथं सर्वात प्रथम आपल्याला दर्शन घडतं ते भगवान नेमिनाथांच्या सुंदर मंदिर परिसराचं. हे जे मंदिर परिसर आहे इथं भगवान नेमिनाथांची समाधी आहे आणि भगवान नेमिनाथांनी याच ठिकाणी 700 वर्ष तपश्चर्या केली होती. भगवान नेमिनाथांचं मंदिर परिसर ओलांडून आपण येतो तो आपला शेवटचा जो थांबा आहे म्हणजेच अंबामाता मंदिराच्या पायथ्यापाशी. इथं आपला केबलचा प्रवास समाप्त होतो. केबल कार स्टेशनमधनं आपण बाहेर येतो ते या ठिकाणीच आपल्याला डोलीतून घेऊन जाणारी जी मंडळी आहेत ती इथं थांबलेली असतात. या पायऱ्या चढून जेव्हा आपण वर येतो तर सर्वात प्रथम आपल्याला दर्शन घ्यायचंय ते श्री अंबा मातेचं.
51 शक्तिपीठांपैकी हे एक स्थान आहे आणि इथं पार्वती मातेचं वास्तव्य होतं. त्यावेळेस ती अंबा मातेच्या स्वरूपात इथं तिचा मुक्काम होता. त्यामुळेच अंबा मातेचं प्रथम दर्शन घेऊन आपण गिरनार यात्रेला सुरुवात करतो. आता इथून सर्वात प्रथम आपल्याला जायचं आहे ते श्री गोरक्षनाथांच्या शिखराकडे. अंबामाता मंदिरापासून आपण जेव्हा चालायला सुरुवात करतो तेव्हा थोड्याच अंतरावरती आपल्याला गोरक्षनाथांचं हे शिखर दिसतं आणि या शिखराकडे जात असताना वाटेत आपल्याला हे असे काही खाण्यापिण्याचे स्टॉल दिसतात. जी मंडळी केबलनं आली आहेत, रोपवेनं, त्यांना येताना कोणत्याही प्रकारचे खाद्यपदार्थ, प्लास्टिकच्या पाण्याच्या बाटल्या वरती आणण्यास मनाई आहे. त्यामुळं अशा स्टॉलमधनंच आपल्याला आता इथून पाण्याची बाटली किंवा खाद्यपदार्थ घेता येतील.
खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
गोरक्षनाथशिखर हे गिरनार पर्वतरांगांमधलं सर्वात उंचावरचं असलेलं शिखर आहे. त्यामुळे इथे जाताना किंवा इथे येताना आपल्याला बऱ्यापैकी दमछाक होते. आणि गोरक्षनाथ शिखरावर आपण पोचतो तेव्हा आपल्याला या सुंदर संगमरवरी मंदिरामध्ये गुरु गोरक्षनाथांचं दर्शन होतं. इथं गोरक्षनाथांचं दर्शन घेतल्यानंतर या मंदिराच्या समोरच आपल्याला ही पाप पुण्याची बारी म्हणतात, ही खिडकी म्हणतात, ही दिसते. इथं अशी मान्यता आहे की ह्या बारीतून, या खिडकीतून पलीकडे जाणाऱ्या व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. गिरनार यात्रेदरम्यानचं हे खूप महत्त्वाचं स्थान आहे. हे ते ठिकाण आहे जिथं स्वतः दत्तात्रेयांनी गोरक्षनाथांना दर्शन दिलं होतं आणि याच ठिकाणी गुरु गोरक्षनाथांनी दत्तात्रेयांना विनंती केली होती की मला असं एक स्थान द्या जिथून मला आपल्याला आपल्या चरणपादुकांचं आपलं कायम दर्शन घेता येईल. आणि म्हणून गिरनार शिखरावरचं सर्वात उंच शिखर हे गुरु गोरक्षनाथांचं शिखर आहे आणि त्याखाली दत्तात्रेयशिखर आहे.
मित्रांनो, गोरखनाथांची जी धुनी आहे ना, इथून गुरु शिखर अगदी असं पलीकडं दिसतं. खरा प्रवास इथून सुरू होतो, कारण इथून आपल्याला अशा स्टीप उताराच्या पायऱ्या आहेत, या उतरून गुरुस्थानाचं जे शिखर आहे त्याच्या पायथ्याशी जायचं.
गोरक्षनाथ शिखरावरनं कायम अगदी स्पष्ट दिसणारं गुरु शिखर हे आज मात्र प्रचंड दाट धुक्यामध्ये हरवून जात होतं. एका क्षणाला गुरुस्थान गुरुशिखर दिसत होतं आणि त्याचनंतर दुसऱ्या क्षणाला संपूर्ण शिखर हा दाट धुक्यात विलुप्त होऊन जात होता.
कान आणि डोकं पॅक केलं, वारं खूप आहे.
To be on the safer side. पण पुढं परत आपल्याला प्रवास करायचा आहे बराच, त्याला आजारी नको पडायला.
मगाशी मी सांगितल्याप्रमाणे इथं आपल्याला असे डोलीतून भाविकांना घेऊन जाणारे हे डोलीवाले पण दिसतात.
इथनं असं खाली जायचंय आणि मग तिथून मग परत वरती खडी चढाई येते. वरती जे दिसतंय ना ते तिथून आपण असं खाली आलो. इथं मी खूप हळूहळू चाललोय, कारण energy saved is energy gained he philosophy आपल्याला पटली. घाई नाही आहे, अगदी निवांत 10-10 पायऱ्या करत मी गेलो तरी मला चालणार आहे. मला थांबत थांबत जाणारे पायांवरती खूप ताण देऊन चालणार नाही. कारण कसं आहे माहिती का मंडळी, मला पुढं ड्राईव्ह करायचं अजून 1001 किलोमीटर असेल, त्यासाठी पायांवर आत्ता ताण देण्यात काही लॉजिक नाही आहे.
हिमालयापेक्षाही प्राचीन असा उल्लेख आपल्या पुराणामध्ये या गिरनार पर्वताचा केलेला आहे आणि हे इथं आल्यावरती खरंच जाणवतं.
दमलो होतो खरं सांगायचं तर, असं वाटत होतं की आता पाऊस आला तर काय, जर तर मनात विचार येत होते. आणि माझ्या मागणं एक कुटुंब येत होतं, त्यांनी तारक मंत्र लावला आणि ती जी ऊर्जा आहे ना ट्रान्सफर होती ना आपल्यात. आणि मी आता गुरुशिखराकडे जायला निघालो.
मित्रांनो, ही कमान म्हणजे गुरुशिखराकडे जाणारं प्रवेशद्वार. आणि आता इथून वरती जाण्यासाठी आपल्याला 1000 पायऱ्या चढायच्या आहेत.
मजल दर मजल एक एक पायरी गुरूंचं नाव घेत प्रवास खूप सुंदर होतो. एक मात्र आहे की पायऱ्या चढत असताना वरती पाहायचं नाही, म्हणजे ते अंतराची ती एक भीती म्हणा ती राहत नाही. एक एक एकेका पायरीकडेच लक्ष द्यायचं.
या यात्रेतला हा एक अजून एक सुखाचा सुखद असा क्षण आहे. अक्षरशः ढग हे आता आपल्या पायाखाली दिसतात आपल्याला.
इथून आणि वर जे दिसतंय हे आपलं गुरुस्थान आहे. मित्रांनो, तुम्हाला अंदाज आला असेल की अत्यंत छोट्याशा जागेत हे गुरुस्थान आहे आणि इथल्या पायऱ्या देखील पाऊलवाट पण इथली छोटी आहे. त्यामुळे इथं आपल्याला खूप वेळ पण थांबता येत नाही, कारण आपल्या पाठीमागे बरेच लोक हे दर्शनासाठी रांगेत उभे असतात. त्यामुळे इथून आपल्याला जेव्हा आत जायचं आहे, आतमध्ये मोबाईल किंवा शूटिंगला परवानगी नाही आहे. आपण आतमध्ये जायचंय, पादुकांचं दर्शन घ्यायचंय आणि तिथूनच वळून म्हणजे प्रदक्षिणा मारून आणि मग आपल्याला बाहेर यायचंय.
चला, माऊलींचं छान दर्शन झालंय उत्तम. आणि आता इथनं निघूया. पावसानं खूप मोठी कृपा केली, पाऊस नाही पडलेला.
मंडळी, आता आपल्याला जायचंय ते इथून खाली गोरक्षनाथांच्या आश्रमामध्ये. या आश्रमात जायचंय आपल्याला, इथं महाप्रसाद घ्यायचा आहे. श्री दत्तात्रयांचं दर्शन घेतल्यानंतर भाविक गोरक्षनाथांच्या आश्रमात येतात आणि इथं महाप्रसाद घेतल्यानंतरच मग आपल्या परतीचा प्रवास सुरू होतो. मित्रांनो, या प्रवेशद्वाराच्या आता उजव्या कमानीतनं आपल्याला खाली जायचंय. साधारण 300 पायऱ्या उतरून आपण खाली पोचतो ते गोरक्षनाथांच्या आश्रमामध्ये. या ठिकाणी गिरनार पर्वतावर येणाऱ्या भाविकांसाठी 24 तास असं एक अन्नछत्र चालवलं जातं.
प्रसाद घेतला इथं, भात, आमटी, शिरा, पोळी, सगळी इथं सेवा करतात ही मंडळी.
आश्रमामध्ये आपण जो प्रसाद ग्रहण करतो त्यातला एक महत्त्वाचा वाटा या मंडळींचा आहे. गिरनारमधून म्हणजे 10,000 पायऱ्या चढून खांद्यावरती ही शिधा सामग्री ही मंडळी आश्रमात आणून पोचवतात. इतकं सुंदर वातावरण, त्यात मिळणारं गरम गरम जेवण, तो प्रसाद खाल्ल्यानंतर मी पण थोडा सुस्तावलो होतो आणि त्यामुळं अत्यंत आरामात थांबत थांबत माझ्या परतीच्या प्रवासाला सुरुवात केली मी. अंबामाता मंदिर ते गोरक्षनाथ शिखर हे साधारण 700 ते 1200 पायऱ्यांचं अंतर आहे असं सांगितलं जातं, पण ते इतकं सहज आणि सोपं पण नाहीये बरं का.
आता आपण आलो आहोत अंबामाता मंदिराच्या पायथ्यापाशी आणि अगदी तिथेच डाव्या हाताला या पायऱ्या जातात खाली भगवान नेमिनाथांच्या मंदिरापाशी. अंबामाता मंदिराच्या समोर एक कठडा आहे आणि तिथून आपल्याला भगवान नेमिनाथ मंदिरांचा हा परिसर, त्याच्या पलीकडं खाली असलेलं गिरनार तलेटी आणि त्याच्याही पलीकडं जुनागड शहर देखील आपल्याला इथून पाहता येतं. आणि रोपवेमध्ये परत बसण्यापूर्वी लोकांना ज्यांना सेल्फी काढायचे त्याच्यासाठी हा सुंदर आकर्षक असा सेल्फी पॉईंट तयार करण्यात आलेला आहे. या रोपवेमधला माझा प्रवास सकाळी 6:45 वाजता सुरू झाला होता आणि आता वाजलेत 12:30, पाऊण वाजलाय, म्हणजे साधारण एक 6 तासात मी माझी ही यात्रा पूर्ण करतोय.
Good morning. आता बाहेर पडतोय जुनागड एक्सप्लोअर करण्यासाठी. खरं तर काल गिरनार पर्वतावर जाऊन आलोय. सवय नाही एवढी चालण्याची, 10,000 पायऱ्या चढणं उतरणं म्हणजे इतकं सोपं नाही आहे. पण दत्तगुरूंच्या कृपेनं त्रास असा काही झाला नाही. आज सकाळी पाय जर असे दुखतायत हे जाणवतंय. आलोय तेव्हापासून काठियावाडी फूड खातोय. तर नाश्त्याला काहीतरी वेगळं इथलं तर थेपला वगैरे इथं एक हॉटेल आहे शक्ती म्हणून, तिथं तयार करून देतात असं ऐकलंय. कारण बऱ्याच ठिकाणी इथं पाकिटांमध्ये तयार असलेले थेपले ते आपल्याला सर्व्ह करतात गार. वेरेज आत्ता मी जिथं जातोय हॉटेल शक्तीमध्ये, तिथं ते थेपले बनवून गरम सर्व्ह करतात असं मी ऐकलंय. तर बघूया तिथं कसा एक्सपिरियन्स येतोय, थेपले कसे मिळत आहेत.
मंडळी, जुनागडमधल्या ह्या शक्ती हॉटेलमध्ये खूप सुंदर असे थेपले मला मिळाले. खूप सुंदर आणि गरमागरम असे त्यांनी थेपले दिले. सोबत 4 प्रकारची लोणची, चटण्या असं होतं. ब्रेकफास्टला असे आवडीचे पदार्थ मिळाले की खूप बरं वाटतं. त्यामुळे पोटभर असं ब्रेकफास्ट केला आणि मी बाहेर पडलो ते हे म्युझियम पाहण्यासाठी, जुनागड म्युझियम.
मित्रांनो, हे आहे जुनागड म्युझियमचं एंट्रन्स. व्हिडिओचे 500 रुपये आहेत. तुम्हाला जर फोटो काढायचे आहेत तर हे 100 रुपये बघा हे तिकीट. आणि एंट्री इथं भारतीय नागरिकांना 5 रुपये. हे बुधवारी बंद असतं बरं का, म्हणजे तुम्हाला बरेच जण म्हणतील रविवारी वगैरे, तर हे बुधवारी बंद असतं, रविवारी नाही.
जुनागडच्या राजांच्या काळात वापरले जाणारे शस्त्र, त्यांचे वस्त्र आणि इतर जे सगळे साहित्य आहेत याची इथं खूप छान पद्धतीनं देखभाल करण्यात आलेली आहे आणि या वस्तू खूप नीट चांगल्या स्वरूपात मांडण्यात आलेल्या आहेत.
जुनागडच्या राजांना इतर राज्यकर्त्यांनी, राजांनी किंवा ब्रिटिशांनी ज्या भेटवस्तू दिल्या होत्या त्या पाहायला मिळतात. त्याचसोबत या संपूर्ण राजवाड्यामध्ये आपल्याला खूप विविध रंगाचे, विविध आकाराचे आणि विविध प्रकारचे झुंबर पाहायला मिळतात. ते पण इथलं एक मोठं आकर्षण आहे. मित्रांनो, आपला जुनागडचा प्रवास आता इथं समाप्त होत आहे. उद्या सकाळी मी इथून निघणार आहे ते गरुडेश्वर मंदिरात जाण्यासाठी. टेंबेस्वामींचं जे समाधीस्थान आहे नर्मदा काठेच्या किनाऱ्यावरती, तिथं मी जाणार आहे आणि त्यासाठी मला इथून 550 किलोमीटरचा प्रवास आहे. आपल्याला जर माझा आत्तापर्यंतचा हा प्रवास आवडला असेल तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया उद्याच्या प्रवासामध्ये एका नवीन अनुभवासह. Till then, stay happy, stay connected. Thank you.